गणपती बाप्पाचं विसर्जन झालं की सगळ्यांना नवरात्रीचे वेध लागतात, पण त्याहीपेक्षा दिवाळीचे वेध जास्ती लागतात. आणि दिवाळी आठवली की सगळ्यांना आठवते त्या प्रा फाउंडेशनच्या पणत्या. येस, प्रा फाउंडेशनच्या विशेष मुलांनी केलेल्या पणत्या हा एक ब्रँड झालेला आहे आणि त्या उत्तम उत्तम राहणार याची सगळ्यांना खात्री आहेच. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की पणत्यांचं कुठपर्यंत आलं आहे, तर यंदाही आमच्या भरघोस पणत्या तयार झालेल्या आहेत, पॅकिंग झालेलं आहे आणि विकण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. कुठे आहोत तुम्हाला प्रश्न पडला असेल, कारण मी आता अगदी निसर्गाच्या सानिध्यात आहे. तर हो, सध्या प्रा फाउंडेशन पुण्यात नाही, पुण्यापासून थोडंसं दूर निसर्गाच्या सानिध्यात हरगुडे गावात, म्हणजे सासवडपासून 16 किलोमीटर अंतरावर आहे. पण आमचं काम सातत्यानं सुरू आहे, आमच्या मुलांच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजसुद्धा सातत्यानं सुरू आहे. तर यंदाच्या वर्षीसुद्धा तुम्हाला पणत्या हव्या असेल, कॉर्पोरेट सेक्टरसाठी सुद्धा काही कॉम्बो पॅक्स हवे असेल किंवा गिफ्ट पॅकिंग हवं असेल तर सगळं इथे उपलब्ध राहणार आहे. ही फक्त मी आठवण करून दिलेली आहे की प्रा फाउंडेशन जरी पुण्यापासून दूर गेलं असेल तरीही आमच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज तशाच आहेत आणि आम्ही पणत्या घेऊन अगदी सज्ज आहोत. तर उशीर करायचा नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर माझ्या दिलेल्या नंबरवर तुम्ही मला फोन करणार आहात आणि काय ऑर्डर आहे ती सांगणार आहात. तुमच्यापर्यंत कशी पोचवायची हा माझा कॉल, ते आपण बघूया कसं करायचं. पण आम्ही पणत्या घेऊन अगदी सज्ज आहोत, तर तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर द्या.